नमस्कार मित्रांनो, मी विशाल घुंगरड. आज तुम्हाला GSTबद्दल माहिती सांगणार आहे. GSTमध्ये काय होतं, मोदीजींनी जेव्हा GST आणला तेव्हा त्यांनी जे काही अगोदरचे टॅक्सेस होते ते टॅक्सेस बंद केले, इन्क्लूड केले. त्यांचं म्हणणं होतं जे काय सेंट्रल गव्हर्नमेंटचा टॅक्स आकारला जातो आणि जो काय स्टेट गव्हर्नमेंटचा टॅक्स आकारला जातो तो एकच करणे, GST करणे, CGST, SGST करणे. मग त्यांनी एक एवढं करून पण त्यांनी सांगितलं की मग आम्ही टॅक्सवर टॅक्स घेणार नाहीत आणि टॅक्सवर टॅक्स घेणार नाहीत म्हणतात. मग आता आपण जे काय मूव्ही बघायला जातो, मूव्ही बघायला जात असताना तुम्ही ते तिकीट ध्यान देऊन चेक करा, त्याच्यावर जे 20% एन्जॉयमेंट टॅक्स आहे आणि तिथून पुढं GST लागते. म्हणजे त्या 20 रुपये जे काय एन्जॉयमेंटचा टॅक्स आहे त्या टॅक्सवर पण टॅक्स लागणार. म्हणजे इतकं सरकार लुटते, त्याच्यावर टॅक्सवर टॅक्स लावला, ते एक नसायला पाहिजे होतं. आणि परत एक एरोप्लेनचा टॅक्स म्हणजे आपण जिथं जातो ते एअरपोर्टचा चार्जेस घेतात, त्या विमानाचे चार्जेस घेतात आणि परत तिथं ते एक तिकीटचे तिथं ते असते त्याचं ते कमिशन ते बी त्याच्यात ॲड केलं जातं आणि एवढं सगळं ॲड करून त्याच्यावर GST charge केला जातो. म्हणजे बघा तुम्ही तिथला सगळा खर्च आपल्या याच्यात इन्क्लूड करून त्याच्यावर टॅक्स चार्ज केला जातो, त्याच्यामुळं आपला GST वाढतो कुठंतरी. आणि परत एक, आपण जर नवीन गाडी खरेदी करत असेल आणि नवीन गाडी खरेदी केली, एकदा टॅक्स भरला तर भरायचं काम नाही, पण जर नवीन गाडी असेल तिच्यावर टॅक्स भरावा लागतो. पण आपण जर ती दुसऱ्याला प्रॉफिट म्हणून विकत असेल तर त्याच्यावर पण टॅक्स लागणार, म्हणजे दोनदा आपल्याला टॅक्स भरावा लागणार. तर एवढीच माहिती मला मिळाली, एवढी माहिती तुम्हाला मी शेअर केली. आता एवढी मी माहिती चांगली तुम्हाला शेअर करतो, याबद्दल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. नुसतं व्हिडिओ नका बघत जाऊ. धन्यवाद.